राज्याचं उद्योग धोरण जाहीर करण्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज एकाच मंचावर आले होते. युतीपूर्वी एकमेकांवर शरसंधान करणारे दोन्ही नेते युतीनंतर आता एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दृष्टीनं आता उद्योग खातं अधिक कार्यक्षम बनलंय, तर उद्धव ठाकरे यांना सरकारमध्ये सगळं काही चांगलं वाटू लागलंय. पाहूयात कशी काय यांनी ही स्तुतीसुमनं उधळली आहेत या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर.
त्याने मला असं वाटतं की उद्धवजींच्या हे निश्चित लक्षात आलं असेल की आम्ही सरकारमध्ये सगळे चांगलेच उद्योग करतो आहोत आणि निश्चित आपलं मार्गदर्शन आम्हाला आधी मिळालं आणि यापुढे मिळणारच आहे. सुभाष देसाईजींचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मला विश्वास आहे की माननीय उद्धवजींनी जी जबाबदारी आमच्यावर टाकली आहे आणि जो विश्वास दाखवलेला आहे, या महाऱ्या सामान्य तरुणाच्या हाताला काम देणं आणि इथला तरुण बाहेर जाणार नाही तर बाहेर गेलेला आमचा तरुण आता महाराष्ट्रात संधी आहे म्हणून इथे परत येईल.
आणि मला खात्री आहे की जी सुरुवात तुम्ही केलेली आहात, बोलणारे खूप असतात. आता निवडणुका आल्यानंतर सुद्धा अनेक जण बोलतील, आम्ही या गोष्टी करू, आम्ही त्या गोष्टी करू, पण बोलणं आणि प्रत्यक्ष करणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक असतो. आणि तो जे काय अंतर आहे ते तुम्ही खूप कमी केलेलं आहे. जमीन आसमानाचं अंतर म्हटल्यानंतर ह्या कार्यक्रमाला सुद्धा योगायोग असा की एका विमानतळाचं तुम्ही उद्घाटन करून आलाय, म्हणजे जमीन आसमानाचं अंतर खूप कमी करून आलेलं आहे. तर हे अंतर कमी केल्यानंतर आपल्या विकासाचं विमान हे नक्कीच उत्तुंग भरारी घेईल आणि त्या भरारीमध्ये shivsena कुठेही मागे राहणार नाही. महाराष्ट्राच्या मागे खंबीरपणाने आम्ही सोबत आहोत, उभे आहोत. आपण असंच यशस्वी उड्डाण घेत राहा, भरारी घेत राहा. पूर्णपणे तमाम महाराष्ट्राच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.